मध्ये जायचे.
दोघीसाठी जरा टाळ्या करता का टाळ्या?
उदय, उदय बाहेर या, तुम्ही इकडे या उदय.
उदगीरच्या ऐतिहासिक कुस्ती मैदानामध्ये महिलांची कुस्ती लागत्या.
उदय बाहेर या. उदय बाहेर या तुम्ही.
नारी शक्तीचं प्रतीक असणारी भक्ती आणि बलजीत समोरासमोर भिडायला लागलेल्या. हम भी किसी से कम नाही म्हणून मैदानामध्ये उतरलेल्या. मग तुम्हाला सांगितलं,
बुक द्या.
मलक मलिक असतील, अशा अनेक महिलांनी सुद्धा देशाचं नेतृत्व करत भारताचा तिरंगा उंच उंच घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे.
शिवाजी पेठे. शिवाजी पेठे. तुम्ही मागच्या साईडला बसा साहेब, तिथं माग माग बसा. जा माग. स्टेजच्या डाव्या बाजूला चिठ्ठी मिळत आहे, चिठ्ठी घ्यायची, पैलवान घ्यायचं, मागच मध्ये जायचं. मफलर घालून बसलेल्या हलकीवाल्याला मागवायचंय.
भक्ती हनुमंते रेड कॉस्ट्युम आणि बलजीत कौर ब्ल्यू कॉस्ट्युम.
पैलवान घेऊन मध्ये जायचं.
कब्जा घेतली हनुमंतेनं, भक्तीनं कब्जा घेतलेली आहे. जरा टाळ्या करा की टाळ्या. महाराष्ट्र
शिवाजी मुळे सर, कालिदास बंडे साहेब यांनी चिठ्ठी आणि दोन पैलवान देतील, तेच लोक मध्ये जाऊन.
पाठीमागून झोळी बांधण्याचा प्रयत्न भक्तीचा. महाराष्ट्र विरुद्ध दिल्ली अशी कुस्ती या ठिकाणी मैदानामध्ये लागलेली आहे. पाठीमागल्या बाजूला डाव्या पाठीमाग शेवटच्या कुस्तीसाठी.
आणखी एक आपल्याकडे महिला कबड्डीपटू आहे कल्पना. जे विजेता विजेता होईल तिच्यासोबत नंतर तिची कुस्ती लावण्यात येईल.
जवळपास 2000 रुपये नामावरती समोरची कुस्ती लागलेली आहे. भक्ती हनुमंते विरुद्ध बलजीत कौर दिल्ली. कब्जा घेतल्या भक्तीनं.
तुम्ही ह्यांना
अत्यंत गरीब घराण्यातली हे भक्ती आहे. तर तिकडं शिंदे पैलवान आक्रमक झालेला आहे. महात्मा बसवेश्वर कुस्ती केंद्राचा NIS कुस्ती कोच प्राध्यापक आशिष सरांचा शिष्य.
कोण आहे? दाखव दाखव.
तुल्यबळ अशी लढत चालू आहे. दोघंही सारखे दिसायला लागलेले आहेत. हो, रामायणामध्ये असाच एक प्रकार घडला होता.
मी विनंती करतो, पैलवान चिठ्ठी असल्याशिवाय मध्ये जाऊ नका. पैलवान पंच कोण आहे तुमच्या सोबत? तरच कुस्ती ग्राह्य धरली जाईल. आधीच सांग, सर्वांना नम्र विनंती आहे, चिठ्ठी पंच घेऊनच मध्ये जायचं आहे, नाहीतर जायचं नाही.
प्रभू रामचंद्र सुद्धा गोंधळात त्या ठिकाणी पडले होते.
विनंती आहे.
समोरच्या बाजूला
कमलाकरजी बंडे, शांतीवीर अण्णा, तुमचा मोबाईल ठेवा खिशात, तुमची फोटो काढतोय आम्ही.
वाली कोण आहे आणि सुग्रीव कोण आहे हा फरक आहे.
पैलवान आणि चिठ्ठी घेऊनच आतमध्ये यायचा, गोंधळ करायचा नाही.
हो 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 हो.
मध्ये येऊ देऊ नका कोणालाही.
शबास आहे, धन्यवाद. मैदान शांत पद्धतीनं चालू आहे.
हा, हे पंच कोण आहे तुमच्या? ओ कालिदास अण्णा.
प्रत्येक गोष्ट माईकवरच बोलू नका, विनंती असणार आहे. गोंधळ उडू लागलेला आहे. सुंदर असं कुस्ती मैदान, शिस्तबद्ध असं कुस्ती मैदान पार पडताय. तुल्यबळ लढती आहेत. एका बाजूला पुरुषांची कुस्ती लागलेली आहे, एका बाजूला महिलांची कुस्ती लागलेली आहे. दोन्ही कुस्त्या तोला मोलाच्या आहेत, प्रेक्षणीय कुस्त्या आहेत, डोळ्याचं पारणं फेडण्यासारख्या कुस्त्या आहेत.
मी विनंती करतो, चिठ्ठी पंच घेऊनच जायचा. चिठ्ठी कुठे आहे? मध्ये जाऊ देत नाही चिठ्ठी शिवाय. कमलाकर मांडे, तुमच्याकडे चिठ्ठी आहे का? हा, जा. नाव सांगा तुमचं.
जबरदस्त फाईट आहे. एका बाजूला भक्ती आहे तर दुसऱ्या बाजूला बलजीत आहे.
त्यांची चिठ्ठी असेल तरच कुस्ती लावायची.
शक्तीची विजेता
गुरु पाटील साहेब, तुम्ही कृपया या स्टेजवर. आपण अण्णा आले, तुमची वाट बघतायत, या इकडं.
बॉल तिच्याच नावात आहे, जीत तिच्याच नावात आहे.
आदरणीय अण्णा या ठिकाणी स्टेजवर तुमची वाट बघतायत, या.
तर तिकडं शिंदे आक्रमक आहे.
साहेब, ते 2-3 पैलवान मध्ये फिरतायत, त्यांना बाजूला घ्या बरं.
एखाद्या किल्ल्याला
पाटील साहेब, त्या पैलवानाला बाजूला घ्या तुम्ही. चिठ्ठी नाही ते मध्ये जाऊ द्यायचं नाही.
एखाद्या किल्ल्याला घोरपड चिटकावे तसे चिटकलेला आहे शिंदे पैलवान. तिसरी कुस्ती लागते आक्रमकरित्या. वा, अगदी शांत पद्धतीनं मैदान शिस्तबद्ध पद्धतीनं चालू झालेला आहे. वादळापूर्वीची भयान शांतता मैदानात पसरावे अशी शांतता मैदानात पसरायला लागलेली आहे. शाबास आहे, भक्तीचं कौतुक आहे. टाळ्या करा. बराच वेळ झाला कब्जा घेतल्या भक्तीनं. महाराष्ट्राची रणरागिणी दिल्ली विरुद्ध भिडलेली आहे. असाच प्रकार घडला होता 11 जानेवारी 1977 ला. दिल्लीचं तुफान आलं, महाबली सतपाल नावाचं आव्हान केलं महाराष्ट्राच्या तांबड्या मातीला की एकही पैलवान मला पाडू शकणार नाही या महाराष्ट्रातला. आणि आपल्याच लातूर जिल्ह्याचा सुपुत्र, नाव होतं हरिश्चंद्र बिरादार, कुस्ती भिडली होती बेळगावला.
तुम्ही वाटेतून उठा बरं.
बेळगावच्या मैदानामध्ये महाराष्ट्राचा शेवटचा बुरुज लढतोय म्हणून बातमी लागली हरिश्चंद्र बिरादार नावाची.
खाली बसा कृपया, खुर्ची आहे, उठा.
आणि बघता बघता हरी बिरादारांनी महाबली सतपालला दिल्लीच्या चारी मुंड्या चीत मारून छाताडावरती बसून हर हर महादेवाची गर्जना केली लातूर जिल्ह्याच्या पैलवानांनी, हरिश्चंद्र बिरादारांनी. हा इतिहास आहे महाराष्ट्रातल्या पैलवानाचा. वारंवार दिल्लीचं आव्हान थोपवण्याचं काम महाराष्ट्रातल्या बलाढ्य पैलवानांनी केलेलं आहे. अहो, 12 जानेवारी पर्यंत मामाची मिरवणूक निघाली होती कोल्हापूरमध्ये. 3:30 वाजेपर्यंत पहाटाच्या हत्तीवरून करवीर नगरीमध्ये. इतका प्रचंड मोठा इतिहास बिरादार मामाने केलेला आहे. 12 जानेवारीला मंत्रालयाने सुट्टी दिली होती. इतका मोठा आनंदोत्सव या महाराष्ट्रात झाला होता, कारण महाबली सतपाल एक एक बुरुज त्या ठिकाणी ढासाळत निघाला होता आणि शेवटचा बुरुज हरिश्चंद्र बिरादार नावाचा होता. आणि बिरादार मामानी बघता बघता 17व्या मिनिटाला महाबली सतपालच्या निधड्या छातीवरती बसून हर हर महादेवाची गर्जना त्या ठिकाणी केली होती.
साहेब, मोबाईलवर लाईव्ह आहे, बघता बरोबर. दस्ती गाठलेला पैलवान कृपया बाजूला व्हायचंय.
मोठा इतिहास आहे. ज्या ज्या वेळेस दिल्ली आली त्या त्या वेळेस खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्राचा सह्याद्री काटेकोरपणे त्या ठिकाणी भक्कमपणे उभे राहिलेला.
आणि म्हणून तांबड्या मातीमध्ये बिराजदार मामाचा इतिहास हा तेजस्वी सूर्यासारखा. आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, मला वारंवार सांगावं लागते आपल्या जिल्ह्याची माहिती.
दस्ती घातलेल्या त्या ग्रस्तांना बाहेर घ्या बरं, कृपया विनंती आहे पाटील साहेब.
बिराजदार मामाचे शिष्य अर्जुन वीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार आपल्या जिल्ह्यातले साई गावचे सुपुत्र आपल्या जिल्ह्यातले 32 वेळा परदेश दौरा केला काकासाहेब पवारांनी.
मधून फिरवू नका, कृपया विनंती आहे.
32 वेळा परदेश दौरा
दस्ती घातलेल्या ग्रस्ताला विनंती आहे, आपण बाहेर व्हायचंय.
हा इतिहास आहे. 1972 ला महाराष्ट्रामध्ये
तात्या, तात्या कृपया विनंती आहे, इकडे या.
1972 ला महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठा दुष्काळ होता. त्यावेळेस लातूर जिल्ह्याचा सुपुत्र हरिश्चंद्र बिराजदार ऑलिम्पिक खेळायला जपानला गेले होते. ऑलिम्पिक खेळणं तोंडची गोष्ट आहे का? हा लातूर जिल्ह्यातल्या मातीतलं गुणवैशिष्ट्य सांगतोय.
मुळे सरांनी ग्राउंड मधला मुळे सरांना विनंती आहे, ग्राउंड मधला रिपोर्ट घेऊनच कुस्त्या पाठवायची मध्ये.
हरी बिराजदारांनी, हरिश्चंद्र बिराजदारांनी हा इतिहास त्या ठिकाणी रचला होता. तुल्यबळ लढत आहे.
थोडं बाहेर थांबा, मध्ये कुस्त्या भरपूर आहेत.
मी त्या भक्तीचं कौतुक करतोय, तुम्ही सुद्धा टाळ्या वाजून कौतुक करा. दोघींचाही सन्मान झाला पाहिजे. अहो प्रचंड मोठा पुरुषांचा गराडा आणि या पुरुषांच्या गराड्यामध्ये दोन रणरागिणी आपली खऱ्या अर्थाने या ठिकाणी कुस्ती दाखवताय.
तात्या आपण गप्पा, पाटील साहेब तात्यांना थोडं स्टेजवर पाठवा. तात्याराव कृपया विनंती आहे, आपण या स्टेजवर या.
काय कौतुक करावं.
तात्याराव या स्टेजवर या, आपली कुस्ती लावूया या.
ऐतिहासिक असं कुस्ती मैदान उदगीरचं पार पडतंय. हजारोचा प्रेक्षक वर्ग या ठिकाणी एका पायावरती थांबतोय. जिकडं जावं तिकडं त्या ठिकाणी थांबून अशी महाराष्ट्राची नावलौकिक असलेली कुस्ती ही मर्दुमकी आहे, ही पुरुषार्थाची कुस्ती आहे.
कृपया मध्ये फिरू नये.
तिकडं परत एकदा एक चाकची पोझिशन घेतोय, तर इकडं शिंदे एकलांग चालवलेला, एकलांग डावाची पकड आहे. मध्येच कोणी सांगू नका, मध्येच कोणी बोलू नका. डावाची पकड आहे.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे की स्टेजच्या समोर जे प्रेक्षक थांबले त्यांना कृपया बसायला लावावे.
ए
खाली बसा बरं, बडा खाली बसा, खाली बसा बरं, थोडा खाली बसा, बसा बरं.
खाली बसा.
कृपया विनंती आहे, कृपया विनंती आहे. ग्राउंडवर किती वेळ पोलीस अधिकारी फोनवर बोलतात समजत नाही. साहेब शेट्टी वाजव, त्यांना सांगा की त्यांना बाहेर येऊन बोलायला लावा की काय अडचण आहे, इकडे येऊन बोला की किती वेळ झाला या की.
आणि एक चाक भक्ती हनुमंतेकडून
कोण आहे?
एक चाकची पोझिशन घेऊ लागलेली आहे भक्ती हनुमंते. प्रत्येक मैदानामध्ये खऱ्या अर्थानं हजेरी लावत असते. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सुद्धा तुम्ही आम्ही सर्वजण पाहतो या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये महिलांची सुद्धा सुवर्ण अक्षराने कामगिरी लिहावी अशी आहे.
अनेक वेळा भारताचा तिरंगा फडकवण्याचं काम सुद्धा महिला कुस्तीगिरांनी केलं. विनेश फोगटचं नावलौकिक, साक्षी मलिक त्या ठिकाणी, अशा अनेक महिला कुस्तीगिरांनी महाराष्ट्रातल्या, देशातल्या नाव कमवण्याचं काम केलेलं आहे.
हो, अतिशय सुंदर असं या महिला पट्टूची कुस्ती सुरू आहे.
कॅमेरा चालू असेल, कॅमेरा चालू ठेवा.
हो.
इकडं दोन टायगर भिडलेले आहेत. मगा सांगितलं, वाली कोण आहे आणि सुग्रीव कोण आहे यातला. दोघांचा रंग सारखा आहे, दोघांचं रूप सारखं आहे, दोघांचा खेळ सारखा आहे. यातला शिंदे कोण आहे आणि प्रतिस्पर्धी कोण आहे कळायला मार्ग नाही आहे.
अरे गबरू.
वा रे वा. उदगीरचा पैलवान विजय झाला.
तिथेच थांबवा.
जय बजरंगबली हनुमान व्यायामशाळेचा पैलवान विजय झाला.
कमलाकर बांडे, त्या पैलवानाला तिथेच थांबवा. कार्यक्रमात.